झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. या कल्याण महानगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? देणार काय?
घनकचरा शुल्क वाढ रद्द करा, शिवसेना उद्धव ठाकरे गटाने केली बिलांची होळी. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या विरोधात सर्व पक्षीय लोकांनी मोर्चे काढले. या घनकचरा शुल्क वाढीचा विरोध केला. गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला कुठलीही जाग आलेली दिसत नाही. महापालिका प्रशासनाने वाढीव कराची बिले नागरिकांना पाठवलेली आहेत. आठ हजार रुपये लोकांचा कर वाढला आहे. कराची बिले जाळून कल्याण डोंबिवली महापालिकेचा निषेध केलाय. याच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याची आमची भूमिका आहे, असे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सांगितले.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विरोधात सर्व पक्षीय लोकांनी मोर्चे काढले, या करवाढीचा विरोध केला, परंतु कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला कुठलीही जाग आलेली दिसत नाही आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रशासनाने आज लोकांना वाढीव कराची बिलं पाठवलेली आहेत. आठ आठ हजार रुपये लोकांचा कर वाढलेला आहे आणि याच्या विरोधात आज आम्ही ही कराची बिलं जाळून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा निषेध केलेला आहे आणि याच्या विरोधात तीव्र आंदोलन सुरू करण्याची आज आमची भूमिका आहे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या करवाढी विरोधात एक तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहे. सत्ताधारी पक्षाच्या लोकांना बोलायला कुठे जागा उरली नाही, त्यांनी मौन धारण केलेलं आहे. माझं म्हणणं या करवाढी विरोधात त्यांनी एक तरी वक्तव्य करावं, लोकांच्या बाजूने उभं राहावं, नाही तर पुढच्या महापालिकेच्या निवडणुकीत लोक यांना माफ करणार नाही, यांची जागा यांना दाखवणार आहे.
अरे करवाढ रद्द.
एस I P सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.